kalyan जवळील मोहने येथे दोन गटात तुफान राडा. धक्कादायक म्हणजे पोलिसांसमोरच हाणामाऱ्या सुरू होत्या. क्षुल्लक कारणांवरून दोन गटात झालेल्या या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात दोन्ही गटांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 14 ते 15 जणांना अटक देखील करण्यात आली आहे. मात्र या घटनेनंतर मोहने परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. या राड्याच्या पार्श्वभूमीवर मोहने ग्रामस्थांची आज बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामस्थांनाच मारहाण झाली होती. मात्र ग्रामस्थांवरच गंभीर स्वरूपाचे गुन्हा दाखल करण्यात आला. आम्ही गावगुंड नाही, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. मारहाण करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करा. आम्ही पोलिसांकडे केली आहे. योग्य ती कारवाई न झाल्यास आम्ही मोहने बंद ठेवू, असा इशारा देखील या बैठकीत ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे.
आज ह्या दिवाळीच्या सणामध्ये असा प्रकार घडलं, कारण कालची भाऊबीज होती आणि भाऊबीजच्या एक दिवस अगोदर हा प्रकार घडला. हे घडू नये असं आम्हाला वाटतं, परंतु ह्या परिसरामध्ये शांतता सुव्यवस्थेचा कुठला हेच कुठली व्यवस्थाच नाही. इथे पोलीस चौकी असून पोलीस चौकीचा उपयोगच होत नाही. तिथे ती पोलीस चौकी बंद असतो आणि कधी मारामारी झाली का ते पोलीस लोक आमच्या कार्यकर्ते समजावा किंवा गावकरी जातात मदत मागायला. मग त्या गावकऱ्यांना जर मदत मिळत नसेल तर अशी चौकी काय कामाची इथल्या परिसरात चौकीचा उपयोग नाही ना. पोलीस स्टेशनमध्ये काल मारहाण झाली इथे पोलीस स्टेशनमध्ये, आणि पोलीस लोक उलट सांगतात का आमच्या मुलांना पहिले मारहाण झाली, त्या दुकानवाल्यांना मारहाण झाली, मग त्या दुकानवाल्यांना मारहाण झाली म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तर उलट घडलं जातो. असं घडू नये ना. त्याच्यामुळे ही संपूर्ण गावकऱ्यांमध्ये शांतता एकदम भंग झालेली आहे. आणि त्या आपल्या समोर इथे दिसतात हे सर्व ग्रामस्थ, एवढं म्हणजे उद्रेक झालेला आहे तर त्यांना मदतच मिळत नाही. त्या चौकीच्या पाठीमागे अवैध धंदे चालतात. पहिली गोष्ट मटक्याचे धंदे आहेत, मांस विक्री केली जातं, दारूचे धंदे आहेत, ते जुगार खेळला जातो तिथे, आणि हे सगळे आहे ते बंद केलं पाहिजे ना. पहिली गोष्ट ह्याच्यामुळे तिथे सराईत गुन्हेगार राहतात तुम्हाला सांगतो ते. आणि त्याच्यामुळे काय आहे परिसरामध्ये तुम्हाला सांगतो शांतते सुव्यवस्थेचा कुठला हेच राहिला नाही ना इथे.
आता तर भूमिका कठोरच घेणार आम्ही. ती संदेसाठी आहे कोण, तिला ओळखतं कोण या गावामध्ये?
कारण कसं
हा, ती एवढी माच करत तिथं आल्यापासून. पहिले तिची आजी करायची, ती थकली, आता ही संदेसाठी माच करायला लागली का तिथं? हा, कुठून गुंडो आणल्यात तिने, ते भरून ठेवल्यात तिथं. शेयांना गाववाल्यांवर हात उचलतील का ते? चोऱ्या करायला इथे गावात दुकानं फोडतात, हे फोडतात, ते त्यांचे धंदे पहिले बंद करा. मग हे पोलीस काय करतात तिथे? हा, हप्ते खातात का? आंदोलन करू आता सगळे गाव आमचे हे होते, सगळे गाव.
आंदोलन करणारच भाग आहे आम्हाला. आमचा गाव एक होणार आहे, कारण आम्हाला तकलीफ झाली मुलांसाठी.
आमच्या तरुण पोरींवर जर हात उचलला, आमचा कोलीवारा काही गप बसेल का? हा, शांत नाही बसणार आता. सुनंदा मुकुंद कोट, नगरसेविका.
नगरसेवक आहे.
माझा मुलगा तिथे काही नसताना, माझे नाव सुलोचना मच्छिंद्रनाथ जाधव. माझा मुलगा मुलाला बोलवण्यासाठी गेला फटाकडे खाली वाजवण्यासाठी. त्याची काही चुकी नसताना त्यांनी बघितलं तिथे गेल्यावरती काहीतरी चालू आहे, तर तो पोलिसांची मदत करण्यासाठी गेला तो.
पोलिसांना बोलवण्यासाठी पोलिसांना बोलला पण का मग इथे हे झालंय, तुम्ही चला तिथे माझ्या मदतीला. पोलीस असे बोलले का तू त्यांना डॉक्टरकडे ने. आणि एक साईडला मुलगा आहे, पोलीस दुसऱ्या साईडला गायब झाले आणि पोलीस चौकीला लॉक केलं त्यांनी. मग माझ्या मुलाला मदत पण नाही केली आणि उलट ते लोकांनी येऊन माझ्या मुलाचा नाही काहीच कारण नसताना मुलांना माझ्या भरपूर भरपूर मारलंय.
आता न्यूजमध्ये तुम्ही पाहिला असेल का हा प्रकार काय घडला. प्रकार पहिला काय घडला ते साईडला राहून तो दुसरंच दाखवलाय. कारण काय माहिती आहे का, प्रकार पहिले गाववाल्यांना मारलाय, महिलांना मारलाय, दुकानातून पैसे चोरी, अजून एक प्रकार तिथे घडलेला, एखादा मोबाईल चोरी, चैन चोरी, ती अजून केस काय पोलिसांनी घेतलेली नाही. ती घ्यायची सोडून उलटा त्यांच्या आमच्या मुलांना मारलेला आहे. ते तुम्हाला फोटो पण मी लागला दाखवतो कसे मारलेत ते. 307चा गुन्हा तो बरोबर आहे, पण त्याच्यानंतर आमचे पोरगं नुसतं खाली न्यूजमध्ये आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसतात, तिथं जातात, फिरतात, कोणाला अडवतात. ती आज अडवण्याने नाही, आता चापट सुद्धा कोणाला मारली नाही, तर 307 गुन्हा कसा होऊ शकतो? त्याच्यावर जरा थोडासा मीडियाने पण लक्ष दिला पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.